शेतीचे नुकसान करणाऱ्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा तसेच इतर मागण्या असलेले निवेदन वनक्षेत्रपाल कडगाव यांना आज देण्यात आले. गेली दोन महिने पश्चिम भुदरगडमध्ये ऊस, भुईमुग, मका इत्यादी पिकात गवारेडा, रानडुक्कर, माकड इत्यादी प्राण्यांनी हैदोस घातला आहे. शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत. रात्री शेतात पाणी पाजायला गेले तरी गवारेडे अंगावर धावून येतात. याचा वन विभाग यांनी बंदोबस्त करावा अशा आशयाचे निवेदन वनक्षेत्रपाल कडगाव पल्लवी चव्हाण यांना तिरोड येथे देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सदर प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा. गव्यांसह जंगली प्राण्यांनी केलेल्या नासधूशीची नुकसान भरपाई एकरी एक लाख रुपये करून ती ताबडतोब द्यावी. पंचनाम्यावर कृषी सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी यांना वगळून तो वन खात्याच्या अखत्यारीतील येऊन योग्य भरपाई द्यावी. तसेच जंगल हद्दीत जे धनगर बांधव राहत आहेत त्यांना त्यांची घरे, जमीन त्यांच्या ताब्यात पुन्हा पंचनामे करून द्यावेत. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य यशवंतरूप बाबा नांदेकर, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक सत्यजितराव जाधव, मानसिंगराव पाटील, प्रकाशराव डेळेकर, भाजपा किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई, बाळासाहेब भालेकर, जयसिंगराव पार्टे, मुन्ना महाडिक, युवा शक्तीचे शशिकांत पाटील, मधुकर पाटील, दशरथ पाटील, धनाजी गुळंबे, बाजीराव गोजारे, कृष्णा चौगले आदी तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine साठी भुदरगड प्रतिनिधी.